नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, MPSCची नवीन जाहिरात आलेली आहे आणि मित्रांनो तब्बल 132 जागांसाठी मित्रांनो ही जाहिरात आलेली आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, यासाठी पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, निवड प्रक्रिया कशी होणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, किती पदे आहेत, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो अशाच 3 जाहिराती MPSCच्या नवीन दुसऱ्याही आलेल्या आहेत, त्याही तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात अगोदर त्याचंही नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर पहा काय म्हटलं आहे जाहिरातीमध्ये, महाराष्ट्र शासनाच्या कौशल, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून प्राप्त मागणी पत्रानुसार मुख्याध्यापक शासकीय तंत्र माध्यमिक शाळा किंवा केंद्र तांत्रिक आणि प्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा उपप्राचार्य शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा सहाय्यक प्रशिक्षणार्थी सल्लागार गट ब तांत्रिक. तर मित्रांनो गट ब चे ही मित्रांनो पदे आहेत, म्हणजे मित्रांनो क्लास 2 चे. तर महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब या संवर्गातील एकूण 132 पदांच्या भरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्हता प्राप्त उमेदवारांकडून अर्ज मागण्यात येत आहेत. तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जे तुमचे रिलेटिव्ह आहेत तर मित्रांनो त्यांच्यापर्यंत, तुमचे फ्रेंड सर्कल आहेत त्यांच्यापर्यंत. तर मित्रांनो प्रत्येकाला ही माहिती मित्रांनो प्रत्येकापर्यंत पोहोचत नसते आणि त्या मित्रांनो इलिजिबल विद्यार्थी असून देखील तर त्याच्यापर्यंत माहिती पोहोचल्या नसल्यामुळे मित्रांनो वंचित राहू शकतो या मित्रांनो भरतीपासून उमेदवार. तर पहा कोणकोणची पदे आहेत, 132 जागा आहेत. तर यासाठी अनुसूचित जातीसाठी 17 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 8 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी 5 जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी 3 जागा आहेत, भटक्या जमाती क साठी 5, तर भटक्या जमाती मित्रांनो ड साठी 3 जागा आहेत, विशेष मागास प्रवर्गासाठी 3 जागा आहेत, तर सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गासाठी 13 जागा आहेत, तर आर्थिक दुर्बल घटकासाठी 13 जागा, इतर मागास वर्गासाठी 24 जागा, तर एकूण आरक्षित मित्रांनो पदे 94 आहेत आणि अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 38 जागा, अशा एकूण 132 मित्रांनो जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. तर पहा मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा जो कालावधी आहे 25 सप्टेंबर 2025 पासून फॉर्म भरायला सुरुवात होईल, म्हणजेच मित्रांनो आजपासून, आणि दिनांक 15 ऑक्टोबर 2025 ही मित्रांनो लास्ट डेट असेल. तर 25 सप्टेंबर रोजी फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि लास्ट डेट असेल 15 ऑक्टोबर 2025. तर मित्रांनो पहा पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी येथे दिलेल्या आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर पहा येथे प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात येत आहेत.
तर इथे मित्रांनो आरक्षणासंदर्भात कोणकोणचे आरक्षण आहेत ते मित्रांनो तुम्ही पाहून घेऊ शकता. तर इथे पहा महत्त्वाचा जो पॉईंट आहे, तर मित्रांनो प्रस्तुत जाहिरातीकरिता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांचा दावा केलेल्या उमेदवारांनी सन 2025-26 या आर्थिक वर्षांचे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील सन 2025-26 साठी. तर प्रस्तुत संवर्गाकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे उन्नत आणि प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तर मित्रांनो हे इतर समाज बहुजन कल्याण विभाग हे याची मित्रांनो याच्याबद्दल आहे. तर पहा नंतरचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे खेळाडू आरक्षण, याबद्दलही जर तुम्ही खेळाडू असाल तर तुम्ही पाहून घ्या. दिव्यांग आरक्षणाबद्दलही येथे माहिती दिलेली आहे. तर जे मित्रांनो महत्त्वाचे पॉईंट आहेत फॉर्म भरण्यासाठी तर ते आपण घेणार आहोत. तर पहा या पदासाठी वेतन श्रेणी जी आहे मित्रांनो क्लास 2चं पद आहे 47,600 ते रुपये 1,51,100 आणि मित्रांनो अधिक नियमानुसार अन्य भत्ते अशी मित्रांनो याची पेमेंट आहे वेतन श्रेणी. तर पात्रता यासाठी भारतीय नागरिकत्व लागेल. तर वयोमर्यादा पहा, वयोमर्यादा मित्रांनो 15 ऑक्टोबर 2025 अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक ही मित्रांनो वयोमर्यादा गणन करण्याचा दिनांक आहे. तर किमान वय मित्रांनो सर्वांसाठी 18 वर्षे दिलेला आहे अमागास मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटकांसाठी. तर कमाल वय पहा, अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष, तर मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष दिलेला आहे. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडू अराखीव खुला मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ या दोन्हीसाठी मित्रांनो 43 वर्ष आहे. तर माजी सैनिक आणीबाणी व अल्पसेवा राजदीष्ट अधिकारी यांच्यासाठी सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष असेल अराखीव आणि मागासवर्गीय या दोन्हीसाठी. तर दिव्यांग उमेदवारासाठी 45 वर्ष मित्रांनो वयोमर्यादा दिलेली आहे. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं पहा पॉईंट, शैक्षणिक अर्हता काय लागेल या पदासाठी? तर शैक्षणिक अर्हता मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तर मिनिमम मित्रांनो diploma in engineering or technology at least in second क्लासमध्ये लागेल. तर ही मित्रांनो मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल. तर अनुभव पहा, a work experience of professional or teaching, तर professional teaching or administrative cadre of a not less than 2 years after passing a degree. तर मित्रांनो 2 वर्षापेक्षा कमीला नाही पाहिजे डिग्रीसाठी. आणि not less than 6 years after passing a diploma, तर मित्रांनो डिप्लोमासाठी 6 वर्षापेक्षा कमी चालणार नाही. तर इन the government, तर पहा कुठला पाहिजे government, in the government or semi government or private establishment or any corporation or any other institute असा मित्रांनो याचा अनुभव लागणार आहे. तर शैक्षणिक अर्हता व अनुभव गणन करण्याचा दिनांक याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ती तुम्ही पाहून घेऊ शकता. तर पहा मित्रांनो येथे निवड प्रक्रिया कशी होईल.
तर प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवण्याकरिता पात्र असणार नाही. तर जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जांची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभव यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता, अनुभव किंवा अन्य योग्य निकष यांच्या आधारे अथवा चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. तर मित्रांनो, अर्ज जर जास्त जर आले तर मित्रांनो तुमची चाळणी परीक्षा होईल आणि अर्ज जर कमीच राहिले तर थेट तुमची मुलाखतही होऊ शकते. तर पहा, चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित जर झाले तर अर्हता आणि अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही. तर चाळणी परीक्षा घेण्यात आल्यास आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार किमान पर्सेंटाईल अर्हतामान लागू राहील. तर चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम इत्यादी इतर बाबी लागू असल्यास आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, याचेही मित्रांनो अभ्यासक्रम वगैरे जर आला तर त्याचे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. तर चाळणी परीक्षा घेतल्यास चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या विचारात घेऊन, तर चाळणी परीक्षा न झाल्यास केवळ मुलाखतीच्या गुणांच्या आधारे उमेदवारांची शिफारस करण्यात येईल. तर पहा मित्रांनो, चाळणी परीक्षा जर झाली नसेल तर फक्त मुलाखत होईल. तर मुलाखतीमध्ये तुम्हाला किमान 41% व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचाच शिफारशीसाठी विचार केला जाईल. तर पहा मित्रांनो, अशी याची निवड प्रक्रिया आहे. तर अर्ज करण्याची जी पद्धत आहे ते इथे तुम्हाला अर्ज सादर करण्याचे टप्पे दिलेले आहेत. आयोगाच्या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला प्रोफाईल तयार करायची असेल जर तुमची प्रोफाईल तयार नसेल. आणि मित्रांनो, तुमची KYC बद्दल ही येथे माहिती दिलेली आहे. तर पहा, विहित प्रमाणपत्र ही तुम्हाला मित्रांनो डॉक्युमेंट लागतील. पहा कोणकोणचे डॉक्युमेंट आहेत येथे. अर्जातील नावाचा पुरावा म्हणजेच SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, असे मित्रांनो तुम्हाला हे डॉक्युमेंट लागतील. आणि मित्रांनो, तुमची जी क्वालिफिकेशन आहे जे या पदासाठी लागणार आहे ते तुमचे डॉक्युमेंटही पाहिजेत. तर सर्वसाधारण पहा, येथे अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येतील. तर येथे परीक्षा शुल्क काय असणार आहे, तर अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 719 रुपये फीस असेल. तर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांगांच्यासाठी 449 फीस असेल. तर उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देयकर अतिरिक्त असतील. अशी मित्रांनो याची परीक्षा शुल्क आहे. तर मित्रांनो, फॉर्म भरण्यासाठी जे जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते ते आपण क्लिअर केलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ती तुमची शैक्षणिक अर्हता लागत असेल जी सांगितलेली आहे आणि अनुभव तुमच्याकडे असेल तर नक्की तुम्ही फॉर्म भरा, चांगल्या जागा आहेत. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच माहितीसाठी, आणि माहिती जर आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.